नमस्कार, मी अस्लिपेस संस्थेचा डायरेक्ट सेलर सुनील साळवी.
नमस्कार.
आपल्या अस्लिपेस संस्थेची जैविक खतं तालुका जुन्नर आणि नळवणे सुरकुलवाडी येथील प्रगतशील शेतकरी ज्ञानेश्वर बांगर सरांनी यांनी प्रत्यक्ष वापरले, तर त्यांच्या शेतावर आलो आहे, तर आपण त्यांचा खास करून अनुभव ऐकूया. तर ज्ञानेश्वर सर, तुमचा अनुभव सांगा आम्हाला.
तर मी गेली 10 वर्षापासून शेती करतोय. तर मला त्यावेळेस जेवढं उत्पन्न नाही निघालं तेव्हा हे जैविकचं किट वापरल्यामुळं हां, बोविटा, इको हरियाली आणि ॲग्रो 90 आणि PGPR हे किट वापरल्यापासून माझ्या उत्पादनामध्ये जवळजवळ 30 ते 40% वाढ झाल्यासारखं मला वाटते आणि झालीच.
हे भुईटा, इको हरियाली, ॲग्रोन आणि PGPR हे
कारण फळाची धारणा ही फळधारणा ही जवळजवळ 50% मला साईजमध्ये वाढ झालेली आहे आणि जे फुल आहे ते फुल 100% सक्सेस झाले.
साईजमध्ये वाढ झाला,
त्याच्यापासून गळती वगैरे काही नाही.
म्हणजे फुल गळती पण अजिबात झाली नाही. तर तुम्ही तुमच्या इतर शेतकरी बांधवांसाठी काय मेसेज द्याल?
नाही, काहीच नाही. मी असं शेतकऱ्यांना सांगू इच्छितो का बुवा हे किट जर वापरलं जैविकचं तर आपल्या शेतकऱ्यांमध्ये बराचसा खर्च कमी आहे आणि उत्पन्नात वाढ होईल.
खर्चही कमी होईल आणि उत्पन्नही.